shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 5 नोव्हेंबर, वार शनिवार आणि आज आलेले आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी तिथी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. सध्या कार्तिक महिना सुरू आहे आणि अनेक धार्मिक दृष्टिकोनातून कार्तिक महिना हा अतिशय शुभ महिना मानला जातो आणि या महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला गणाधिप संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. याच दिवशी भगवान महादेवांनी आपला पुत्र श्री गणेशाला सर्वश्रेष्ठ म्हणून वरदान दिले होते आणि म्हणून आपण ही चतुर्थी तिथी जी आहे तर ती साजरी करत असतो. गणपतीला आपल्या हिंदू धर्मात विघ्नहर्ता, बुद्धी आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते आणि म्हणून त्यांना प्रथम पूजनीय म्हणून ओळखले जाते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदत असते. गणपती म्हणजेच गणांचा स्वामी आणि या गणांमध्ये पंचमहाभूतांचे गण, इंद्रियांचे गण आणि शिवाच्या गणांचा समावेश होतो. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि कोणत्याही कामातील अडथळे दूर करणारा हा देव मानला जातो. तो बुद्धीचा दाता आणि ज्ञानाचे प्रतीक आहेत. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती तत्व हे पृथ्वीवरती इतर दिवसांच्या तुलनेत खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि म्हणून या दिवशी व्रतासोबतच श्री गणेशाच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज शनिवार संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी घरातून बाहेर फेका ही एक वस्तू. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन फक्त 24 तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा संपेल. कोणताही शत्रू हा घरी येऊन तुमची माफी मागेल. गणपती बाप्पांची कृपा होईल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी संध्याकाळी घरातून बाहेर फेकायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. आज शनिवार आहे, संकष्टी चतुर्थी आहे, तर आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30-10 वाजेपर्यंत आपल्याला ही जी एक वस्तू आहे तर ही आपल्या घरातून बाहेर फेकायची आहेत.
बघा, आज शनिवार आहे. शनिवार हा नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो आणि गणपती बाप्पा हे देखील विघ्नहर्ता, संकट, अडथळे दूर करणारे देवता मानले जातात आणि म्हणून या दिवशी हा उपाय करायला विशेष महत्त्व आहे. हा उपाय जर तुम्ही आज केला तर तुमच्या घरातील सर्व अडचणी, अडथळे, संकट जे आहे तर ते दूर होतील. जर तुमच्या घरामध्ये सतत वाद, विवाद, क्लेश, भांडणे होत असतील, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असेल ज्यांच्यामध्ये सतत वाद होत असेल आणि जेव्हा आपल्या कुटुंबामध्ये भांडणे, कटकटी होतात तेव्हा त्याचा परिणाम हा संपूर्ण कुटुंबावरती होत असतो. तसेच आपल्या घरामध्ये काही दोष असेल, काही नकारात्मक ऊर्जा असेल किंवा आपल्या घराला कुणी नजरबाधा, नजरदोष केलेली असेल तर अशा वेळी सुद्धा आपल्या घरामध्ये विनाकारण कटकटी, भांडणं जी आहे तर ती होत असतात. आणि म्हणून जर तुमच्या घराला कुणी नजरबाधा केलेली असेल, नजरदोष लागलेला असेल तर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या घरात असणाऱ्या सर्व समस्या ज्या आहे तर त्या दूर होतील. आता बऱ्याच वेळा नजरदोष ही फक्त बाहेरच्या लोकांची लागते असं नाही, तर आपण सुद्धा घरातून काही कामानिमित्त बाहेर जात असतो. बाहेर गेल्यानंतर अनेक वेगवेगळ्या लोकांना भेटत असतो, काही जागेवरती जात असतो, तिथली जागा चांगली नसते आणि तिथली नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती आपल्यासोबत आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आणि जेव्हा हे दोष आपल्या घरामध्ये येतात तेव्हा आपल्या कुटुंबामध्ये अडचणी, अडथळे जे आहेत तर ते यायला सुरुवात होतात. आणि म्हणून शनिवारी किंवा अमावस्येला, चतुर्थीला आपण काही उपाय जर केले तर आपल्या घरातील सर्व दोष जे आहेत तर ते घरातून निघून जातात. तसेच तुमच्या घरातील मुलं सतत हट्टीपणा करत असेल, चिडचिड करत असेल, मुलं कोणाचाही ऐकत नसेल किंवा सतत मुलांना नजरदोष लागत असेल तर यासारख्या मुलांच्या समस्यासुद्धा या उपायाने 100% दूर होतात. तसेच घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा आजारपणामध्ये निघून जात असेल, घरामध्ये पैसा टिकत नाही, पैसा येतो परंतु तो काही ना काही कारणाने घरातून निघून जात असेल, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, कुटुंबातील सदस्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर तुम्ही आज चतुर्थीला हा उपाय जो आहे तर तो संध्याकाळी करायचा आहे. बघा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता, संकट, अडथळे, अडचणी दूर करणारे देवता मानले जातात आणि शनिवार ह्या सर्व अडचणी, अडथळे, नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो. जेव्हा या दोन्ही तिथी एकत्र येतात तेव्हा या दिवसाचं महत्त्व जे आहे तर ते खूप जास्त वाढतं.
म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे, कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि म्हणून तुम्ही हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सायंकाळी सर्वप्रथम गणपती बाप्पांसमोर दिवा लावून घ्यायचा आहे, देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही सकाळी गणपती बाप्पांची पूजा केलेली नसेल तर सायंकाळी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करा. बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फुलं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदकाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे, जेणेकरून बाप्पा हे प्रसन्न होतात आणि आपण केलेल्या उपायाचं फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होतं. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ नसेल तुम्ही बारीक मीठ घेतलं तरीसुद्धा चालेल. मीठ हे सर्वात जास्त नकारात्मकता दूर करण्यासाठी प्रभावी मानले जाते. मिठामध्ये नकारात्मकता आकर्षित करण्याची सर्वात जास्त शक्ती असते, म्हणून थोडंसं मीठ तुम्हाला घ्यायचं आहे. मिठासोबतच तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरीसुद्धा घेऊ शकतात. तसेच तुम्हाला थोडेसे चिमूटभर काळे तीळ जे असतात तर ते घ्यायचे आहेत. बघा, शनिवारी काळ्या तिळाला खूप महत्त्व आहे, कारण हा दिवस शनिदेवाला समर्पित आहे आणि काळे तीळसुद्धा नजरबाधा, नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात. म्हणून चिमूटभर काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि 3 काळे मिरे जे असतात तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. यानंतर या सर्व वस्तू आपल्याला आपल्या घरातील लहान मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. मुलं सतत किरकिर करत असेल, चिडचिड करत असेल तशा सर्व मुलांना तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. यानंतर आपल्या घरामध्ये आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायचं आहे. आणि यानंतर ह्या वस्तू तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरून तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. उतरवत असताना तुम्हाला जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या मुख्य प्रवेशद्वारावरून उतरवून घ्यायच्या आहेत. आणि यानंतर तशाच तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायच्या आहेत आणि घराच्या बाहेर एखादा डस्टबिन असेल तर त्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत किंवा घराच्या बाहेर कुठे फेकायला जागा असेल तिथे फेकून द्यायच्या आहेत. फेकताना कुणाच्या घरावर, कुणाच्या अंगणात फेकू नका, अशा ठिकाणी फेका की जिथे कुणी जाणार नाहीत. आणि जर तुम्हाला फेकणं शक्य नसेल तर 2 कापूरवड्या घ्या, त्याच प्लेटमध्ये या कापूरवड्या ठेवून त्या वस्तू तुम्हाला कापुरासोबत जाळून टाकायच्या आहेत. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय तुम्हाला आज शनिवारी चतुर्थीला आपल्या घरामध्ये करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहेत, नक्की करा. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरात असणारे सर्व दोष, नकारात्मकता, नजरबाधा, आपल्या कुटुंबात असणाऱ्या सर्व समस्या या दूर होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. त्याचबरोबर आज दिवसभरामध्ये तुम्हाला अजून एक उपाय करायचा आहे.
बघा, जेव्हा पौर्णिमा असते किंवा गुरुवार असतो तेव्हा आपण उंबरठ्यावरती हळदीचं पाणी शिंपडत असतो, जेणेकरून लक्ष्मी आपल्या घरामध्ये यावी. तसेच शनिवारी आपल्याला उंबरठ्यावरती मिठाचं पाणी शिंपडायचं असतं. थोडंसं पाणी घ्यायचं, त्यामध्ये मीठ टाकायचं, मिठाचं पाणी करायचं आणि हे पाणी जे आहे तर ते आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर शिंपडून ते पुसून घ्यायचं आहे. यामुळे सुद्धा कुठलीही नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. प्रत्येक शनिवारी तुम्ही हा उपाय करू शकता. खूप जास्त इफेक्टिव्ह आणि प्रभावी असा हा उपाय आहे. म्हणून तुम्ही आज दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा थोडंसं मिठाचं पाणी बनवून ते उंबरठ्यावर आणि उंबरठ्याच्या बाहेर नक्की शिंपडायचं आहे. त्याचबरोबर आज संध्याकाळी तुम्हाला तुमच्या घरामध्ये 2 कापूरवड्या आणि 2 लवंगा या नक्की जाळायच्या आहेत. कारण कापूर जो आहे तर तो सुद्धा घरातील वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, मुलांच्या अडचणी दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. कापुरामधून निघणारा धूर हा अतिशय पवित्र असतो आणि जेव्हा आपण आपल्या घरात कापूर जाळतो तेव्हा आपलं घर हे पूर्णपणे पवित्र आणि शुद्ध होत असते. म्हणून आज संध्याकाळी 2 कापूरवड्या आणि 2 लवंगा ह्या तुम्हाला तुमच्या घरामध्ये नक्की जाळायच्या आहेत. त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे आणि हा उपाय करत असताना ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप अवश्य करावा, कारण बाप्पांचा हा विघ्न दूर करणारा अतिशय प्रभावी मंत्र आहे. या मंत्राने आपल्या घरातील इडापिडा, दरिद्रता जी आहे तर ती दूर होत असते. तसेच आज चतुर्थीला संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतरनं चंद्राचं दर्शन तुम्हाला घ्यायचं आहे. 8:01 चंद्रोदय होणार आहेत. व्रत असेल तर तुम्हाला चंद्राची पूजा करूनच व्रत सोडायचं आहे, तर त्या व्रताचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. आणि ज्यांना व्रत नाही त्यांनी चंद्राचं दर्शन केलं तरीही गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा त्यांना प्राप्त होतो. तसेच गणपती बाप्पांची आरती करून तुम्हाला गणपती अथर्वशीर्षम, गणपती बाप्पांच्या मंत्राचा जप, गणपती संकटनाशक स्तोत्र याचं पठण तुम्ही नक्की करा. ह्या गणपती बाप्पांच्या अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. या सेवा केल्याने गणपती बाप्पांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपल्या जीवनातील सर्व अडचणी, अडथळे जे आहेत तर ते दूर होत असतात. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.